पुणे जिल्ह्यात बिबट्या मानव संघर्ष आणि बिबट्यांमुळे होणारी मनुष्यहानी रोखण्यासाठी अकरा कोटी पंचवीस लाख रुपयांचा निधी राज्य शासनानं मंजूर केला आहे. या निधीतून जुन्नर वन विभागाच्या कार्यक्षेत्रात वीस विशेष बचाव पथकं कार्यरत करण्यात येणार आहेत. ऐकूया याविषयीचा हा सविस्तर वृत्तांत. पुणे जिल्ह्यातल्या जुन्नर, आंबेगाव, खेड आणि शिरूर या तालुक्यात ऊसाचं क्षेत्र तसंच केळी, द्राक्ष, डाळिंब यासारखी दीर्घकालीन बागायती पिकं मोठ्या प्रमाणात घेतली जातात. या बागायती पिकांमुळं बिबट्यांना लपण्यासाठी निवारा, पाणी आणि भक्ष्य सहज उपलब्ध होतं. त्यामुळं गेल्या काही वर्षात इथं बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. अंदाजे दीड हजार बिबट्यांचं या भागात अस्तित्व असल्याचं वन विभागाचं निरीक्षण आहे. या बिबट्यांच्या हल्ल्यांमध्ये काही नागरिकांना आपला जीव गमवावा लागला तर अनेक जण गंभीर जखमी झाले. त्यामुळं बिबट्यांना पायबंद घालण्यासाठी उपाययोजना करण्याची मागणी स्थानिक लोकप्रतिनिधींनी केली होती. त्यानुसार राज्य शासनानं मंजूर केलेल्या निधीतून वीस विशेष बचाव पथकं कार्यरत होणार आहेत. यातल्या प्रत्येक पथकात प्रशिक्षित नेमबाज, शोधक, ट्रँक्विलायझिंग गन, बचाव वाहनं, अत्याधुनिक कॅमेरे आणि पिंजऱ्यांसह आवश्यक उपकरणं असतील. केंद्र शासनाच्या परवानगीनं या परिसरातील बिबट्यांना पकडून त्यांचं स्थलांतर वनतारा इथं, इतर राज्यात किंवा ज्या ठिकाणी सोय उपलब्ध आहे तिथं करण्यात येईल. वनाशेजारील शेतीला आणि गोठ्यांना विद्युत तारांचं कुंपण घालणं, कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमातून बिबट्यांच्या हालचालींची माहिती नागरिकांना कळवणं, शेतीला दिवसा पूर्ण ताकदीनं वीज पुरवठा करणं आदी उपाययोजनाही करण्याच्या सूचना राज्य शासनानं दिल्या आहेत. बिबट्यांची वाढती संख्या रोखण्यासाठी नसबंदीचा प्रस्ताव राज्यानं केंद्र शासनाकडे पाठवला आहे. या प्रस्तावाला लवकरात लवकर मान्यता मिळावी यासाठी सर्वपक्षीय नेते आणि वन अधिकाऱ्यांचं शिष्टमंडळ केंद्रीय वनमंत्र्यांची भेट घेणार आहे. आकाशवाणीच्या बातम्यांसाठी मनोज क्षीरसागर, पुणे.